नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, savi-kiran recipe तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे tutti frutti cake recipe कशी बनवायची हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही ते बघू शकता किती स्पंजी हा केक तयार होतो आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. खूपच सुंदर असाच केक हा तयार होतो. एकदम इझी अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी दोन ते तीन चमचे ऑइल घेतलेला आहे. इथे आपण एक अंड्याचा वापर करणार आहोत. आता आपण हे सर्व फेटून घेणार आहोत. तुम्ही ते साध्या स्पूनने फेटलं तरी चालणार आहे. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे ऑइल आणि एग. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा वाटी पिठी साखर टाकणार आहोत. तीही आपल्याला व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आपल्याला व्यवस्थित साखर ही मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपली साखर ही व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता इथे आपण एक वाटी मैदा, अर्धा वाटी रवा, one fourth teaspoon baking powder आणि चिमूटभर मीठ टाकून आपण हे चाळणीने छान गाळून घेणार आहोत. आता आपण हे केकच्या जे आपण बॅटर बनवलं होतं त्यामध्ये आपण हे थोडं थोडं करून टाकून घेणार आहोत. आता कट अँड फोल्डच्या मे मेथडने आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे जसं लागेल तसं. आता इथे आपल्याला थोडं घट्ट बॅटर वाटत आहे, यामध्ये आपण थोडंसं दूध टाकून घेणार आहोत. आपल्याला लागेल त्याप्रमाणे दूध मिक्स करायचं आहे. आता इथे या ठिकाणी आपण बाकीचंही ड्राय इन्ग्रेडियंट्स यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे आपण पुन्हा एकत्र करून मिक्स करून घेणार आहोत. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे. आपल्याला आपल्याला लागेल त्याप्रमाणे आपल्याला यामध्ये थोडं थोडं दूध टाकून मिक्स करायचं आहे. आपल्याला हे आपलं बॅटर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी ही फ्लोई पाहिजे आहे, तुम्ही ते बघू शकता. आता इथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता मी या ठिकाणी इसेन्स टाकून घेतलेला आहे, मिक्स फ्रूट इसेन्स. इथे मी tutti frutti टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
अतिशय फ्लोई असं बॅटर हे तयार होतं. आता आपण एक ॲल्युमिनियमचं केकचं भांडं घेऊन यामध्ये आपण ऑइल क ऑइलिंग करून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये थोडासा मैदा टाकून डस्टिंग करून घेणार आहोत, जेणेकरून आपला केक खालून चिटकणार नाही. तुम्ही इथे बटर पेपरचाही वापर करू शकता. आता आपण हे सर्व मिश्रण केकच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे आपलं सर्व मिश्रण हे काढून झालेलं आहे. आता आपण टॅप करून घेणार आहोत, जेणेकरून आपले बबल्स तयार होणार नाही. इथे वरूनही आपण tutti frutti टाकून घेणार आहोत. आता आपण हा बेक करून घेणार आहोत. इथे मी कढई घेतलेली आहे. यामध्ये आपलं स्टँड ठेवून पाच ते दहा मिनिटं आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तीस मिनिटासाठी हा केक हा बेक करून घ्यायचा आहे. तुम्ही ते बघू शकता आपला केक किती व्यवस्थित हा फुगलेला आहे आणि बेकही झालेला आहे. इथे आपण चारी बाजूंची किनार ही मोकळी करून घेऊन टॅप करून आपला हा केक आपण काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती इझिली आपला हा केक निघालेला आहे आणि केकही खूप स्पंजी आणि टेस्टी हा केक असा तयार होतो. ज्यांना केक रेसिपी येत नाही तेही इझिली हा केक बनवू शकता. तुम्ही इथे बघू शकता किती स्पंजी असा केक आपला तयार झालेला आहे. तुम्हाला इथे मी कटही करून दाखवते आहे. इझिली कट होतो आहे. खूपच यम्मी असा केक आपला तयार होतो. तुम्ही इथे बघू शकता किती स्पंजी केक हा तयार झालेला आहे. खायलाही तेवढाच टेस्टी लागतो. तुम्हीही नक्की हा केक ट्राय करा. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. केकची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. तुम्ही हा केक नक्की ट्राय करा. आता क्रिसमसही येणार आहे. तुम्ही इथे तोडूनही दाखवते आहे. खूपच सुंदर असा केक आपला तयार झालेला आहे. धन्यवाद.